लागत नाही. बघूया आपल्या संघासाठी काय करू शकतो. आणि परत रिकाम्या हाताने आपल्या ग्राउंडमध्ये हा कल्पेश्वरचा राज आडे, कल्पेश्वरचा हा राज आडे. सुंदर अशी चढाई, स्लिप मारण्याचा प्रयत्न आणि पॉईंट काही लागत नाही. बघूया चांगली अशी चढाई ह्या खेळाडूची. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. आणि बघूया रिकाम्या हाताने परत आपल्या राऊंडमध्ये. हा जर्सी नंबर 13 पुणे संघाचा खेळाडू, शरीराने सुपर असा कसलेला हा खेळाडू. चांगली अशी चढाई, पॉईंट मारण्याचा चांगला प्रयत्न. बघूया काय करतो आपल्या संघासाठी. आणि सुंदर अशी पकड झालेली आहे. पॉईंट टू कडपदेव. पुणे संघाच्या या खेळाडूची सुंदर अशी चांगली अशी पकड झालेली आहे. पॉईंट टू कडपदेव. आणि हा कडपदेवचा विकास जाधव, चांगली अशी चढाई याची. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. पॉईंट मारण्याचा अतूट प्रयत्न, पॉईंट काही लागत नाही आणि रिकाम्या हाताने परत आपल्या राऊंडमध्ये. हा पुणे संघाचा 4 नंबरचा खेळाडू, शरीराने अशा मजबूत असलेला चांगला असा खेळाडू पॉईंट मारण्याचा अपील करतो. बघूया पंचाचा निर्णय. सिंगल पॉईंट पुणे. सुपूर असा पॉईंट मारलेला आहे 4 नंबरच्या खेळाडूने. दोन्ही संघाच्या प्लेयरला विनंती आहे, कृपया आपण ॲक्शन पॉईंट मारू नका आणि पॉईंट असला तर क्लिअर क्लिअर असा पॉईंट द्या. आणि पंचाचा जर्सी नंबर 4 हा पुण्याचा खेळाडू, सुंदर अशी चढाई कल्पेश्वर संघावर. आणि बघूया आणि या संघाने आणि पुन्हा आणखी हा राजाडे, पुन्हा हा राजाडे चढाई करून आलेला तो पुणे संघावर. बघूया आपल्या संघासाठी काय करू शकतो. स्लिप मारण्याचा पॉईंट आणि पॉईंट मारण्याचा दावा. बघूया पंचाचा निर्णय. हा जर्सी नंबर 5 पुणे संघाचा खेळाडू चढाई करून गेला तो कडपदेव संघावर. बघूया आपल्या संघासाठी काय करू शकतो. सुंदर चांगली अशी चढाई, राईट कॉर्नरवरून सेंटरमध्ये हात मारायचा प्रयत्न, पॉईंट अजिबात लागत नाही. बघूया आपल्या संघासाठी काय करू शकतो. आणि रिकाम्या हाताने परत आपल्या ग्राउंडमध्ये. आणि हा जर्सी नंबर 22 पुणे संघाचा खेळाडू, बघूया आपल्या संघासाठी काय करतो. स्लिप मारण्याचा प्रयत्न आणि चांगली अशी चढाई, सुंदर किक मारण्याचा प्रयत्न. पुणे संघाचा खेळाडू, सुंदर अशी चढाई. बघूया आपल्या संघासाठी काय करतो.
ए, उड़ता है भाई।
पंच, स्कोर बोर्ड सांगा ना. पुणे संघ 1, कडपदेव संघ 10. आणि पॉइंट टू कडपदेव. कडपदेव नगरीमध्ये हा कडपदेव संघ सुंदर अशी पकड करत आहे आणि पुन्हा तो हा राज आडे चढाई करून आलेला पुणे संघावर. बघूया आपल्या संघासाठी काय करू शकतो.
या ठिकाणी राज आडेच्या पकड करणाऱ्यासाठी 21 रुपये कोणाकडून आहे? हरी जाधव यांच्याकडून. हिंगोली जिल्ह्याचे पंच म्हणून दत्तराव बांगर, बल्लू पठाण, दिगंबर कापसे, दिलीप गव्हाणे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो क्रीडा मंडळाच्या वतीने. पंच मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले वतीनं आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
एकलोच मारो
या सर, आपलं स्वागत आहे.
अरे वा! भाई, पुणे वाले को डायरेक्ट ठोक रे, पुणे वाले को. पुणे वाले ठोक रे, डायरेक्ट पुणे वाले.
चालू सामना संपल्यानंतर या ठिकाणी होणारा दुसरा सामना.
1-13. डायरेक्ट पुणे वाले को, डायरेक्ट पुणे वाले को फेंक रे.
साई सेवा क्रीडा मंडळ संभाजीनगर वर्सेस कल्पेश्वर क्रीडा मंडळ कडपदेव या दोन संघाचा पहिला पुकार देऊन झालेला आहे. दुसरा पुकार दिल्यावर आपले दोन्ही संघ खेळाच्या दृष्टीने तयार ठेवा.
हा? काही? काही, काही? Okay, okay. नाही, तू कट करू, काही करू? देख रो जी.
आणि रिकामा हाताने परत आपल्या ग्राउंडमध्ये हा विशाल जाधव, हा जर्सी नंबर 7, चांगली अशी चढाई करून गेलेला तो कल्पेश्वर संघावर. बघूया आपल्या संघासाठी काय करू शकतो. सुंदर अशी चढाई, पॉईंट मारण्याचा प्रयत्न आणि
असे देखला सर. उडी मार. ले रे बेटा, देख अभी, जंप देख भाई, जंप देख अभी.
याच्यावर 21 रुपयाचा पारितोषिक आहे. याची पकड करणार 21 रुपयाचा पारितोषिक.
जंप देख भाई.
हा तो राज आडे. सुंदर अशी चढाई ह्या राज आडेची. बघूया पुणे संघ याची पकड करू शकतो का?
वा रे वा बेटा.
आणि सुंदर अशी पकड झालेली होती, पण चढाई करून गेलेला आहे कल्पेश्वर संघावर. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. सुंदर पॉईंट मारण्याचा प्रयत्न, पॉईंट का लागत नाही. आणि बघूया आपल्या संघासाठी काय करतो.
छाती फोडा।
1+2. जो कोणी पकड करेल त्याला 21 रुपयाचा पारितोषिक. हा तो राज आडे कल्पेश्वर संघाकडून सुंदर अशी चढाई करतो. बघूया आपल्या संघासाठी काय करू शकतो. याची पकड करणारा 2100 रुपये. स्लिप मारून पॉईंट मारण्याचा प्रयत्न, पॉईंट अजिबात लागत नाही. आणि दोन पॉईंट, सुंदर असे दोन पॉईंट घेऊन गेलेले आहेत. हा जर्सी नंबर 13 पुणे संघाचा खेळाडू, सुंदर चांगली अशी चढाई. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. पॉईंट मारण्याचा जबरदस्त प्रयत्न, पॉईंटचा दावा, रेडर सेफ. हा 1, पुणे 1, कल्पेश्वर संघ हा 22. हा तो राजाडे, सुंदर अशी चढाई करत आलेला राजाडे, याची जो कोणी पकड करेल त्याला 21 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे हरीश जाधवकडून. मध्ये. हा जर्सी नंबर 9.
शूटिंग चालू।
खेळाडू विकास जाधव, सुंदर अशी चढाई.
बाकी साईडला तीन बसर बाकी रे साईडला.
बघूया आपल्या संघासाठी काय करतो. चांगली सुंदर अशी चढाई विकास जाधवची. बघूया आपल्या संघासाठी काय करतो आणि सुपर अशी चांगली अशी पकड केलेली आहे ते पुणे संघ. हा पुणे संघाचा खेळाडू जर्सी नंबर 2, चांगला उत्साहपूर्ण खेळाडू, राईट कॉर्नर खेळतो आणि सुपर. बघूया पंचाचा निर्णय, सिंगल पॉइंट पुणे. हा तो राजाडे, याची जो बी कोणी पकड करेल त्याला 21 रुपयाचा पारितोषिक आहे. चांगली अशी चढाई राजाडेची. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. मोठी बलाढ्य आणि बघूया पंचाचा निर्णय. रेडर. हा पुणे संघाचा खेळाडू, चांगली सुपर अशी चढाई, 13 नंबरचा खेळाडू आणि रेडर सेफ, 1 पॉइंट पुणे.
विसल मारा, विसल.
हा विकास जाधव, जर्सी नंबर 9, चांगली सुंदर अशी चढाई, पॉइंट मारण्याचा अतूट प्रयत्न, पण पॉइंट का लागत नाही. बघूया आपल्या संघासाठी काय करतो आणि बघूया अंपायरचा इशारा, 2 पॉइंट.
3 पॉईंट, 3 पॉईंट, 3 पॉईंट.
Raider safe, 3 point.
Sir, कॉर्नरचा कोण होता? कॉर्नर कोण होता? आणि त्याच्या हाताखालचा आणि पाठवून आला. तीन, तीन आहेत.
या ठिकाणी स्पर्धा कंटिन्यू चालू असणार आहेत. सगळे पंच उपस्थित झालेले आहेत.
बाहेर, एक चल बाहेर, कोणी चल बाहेर.
पहिला सामना चालू आहे. या ठिकाणी मी वाचून दाखवतो, त्यांनी आपले संघ या ठिकाणी उपस्थित याची आम्हाला खात्री द्यायची आहे. कल्पेश्वर क्रीडा मंडळ कडपदेव अ, साई क्रीडा मंडळ, सेवा साई क्रीडा मंडळ औरंग संभाजीनगर.
Single point.
कैलासवासी पातळ इंगळे क्रीडा मंडळ टाकळी, वीर वसंत मौजा, साई क्रीडा मंडळ खेडुळा अ, युनिटी फाउंडेशन परभणी, शिवाजी क्रीडा मंडळ वाखारी आणि सुखदेव आनंद क्रीडा मंडळ भांडेगाव. पूल बी मध्ये कल्पेश्वर क्रीडा मंडळ कडपदेव बी, नवजीवन क्रीडा मंडळ पुणे, वाशिम टायगर मंडळ वाशिम, साई क्रीडा मंडळ परभणी, मानस क्रीडा मंडळ सेलू, स्वराज्य क्रीडा मंडळ इसापूर रमणा आणि साई क्रीडा मंडळ खेडुळा ब. एवढे संघ आपण घेतले.
राज, ये कुठे?
आम्ही या संघामधला मॅच कधी सामना सुरू करू शकतो. आपण इकडे तिकडे जायचं नाही. नसेल तर आम्हाला इथे येऊन सांगा. कोणताही सामना कधी लागू शकतो याची कृपया नोंद घ्या. त्याच्यानंतर कडपदेव बी आणि संभाजीनगर, साई सेवा क्रीडा मंडळ संभाजीनगर आणि कडपदेव बी.
सुपर, जर्सी नंबर 22 एकदम चांगला आणि रायडरचं एक पॉईंट पुणे संघाला. हा तो राज आडे, याच्यावर 21 रुपयाचा पारितोषिक आहे. जो कोणी पुणे संघाचा खेळाडू ह्या खेळाडूची पकड करेल त्याला 21 रुपया रोख पारितोषिक देण्यात येईल. चांगली अशी सुंदर अशी पकड राज आडेची आणि रिकाम्या हातात. पुणे संघाचा जर्सी नंबर 2, चांगला असा सुंदर असा खेळाडू, चांगली अशी चढाई, सुपर पॉईंट मारण्याचा प्रयत्न आणि बघूया अंपायरचा इशारा. हा पुणे संघाचा खेळाडू जर्सी नंबर 22, सुंदर अशी चांगली अशी चढाई, सुंदर राईट कॉर्नरमध्ये सुपर अशी डॉजिंग करून सुपर स्लिप मारून पॉईंट मारण्याचा प्रयत्न, अजिबात पॉईंट लागत नाही. बघूया आपल्या संघासाठी काय करतो.
काय करू?
आणि दावा करतो, बघूया पंचाचा निर्णय.
बड़े बड़े बाल बनाए के हो जाएगा क्या?
आणि पॉईंट नाही. परत आपल्या ग्राउंडमध्ये. हा तो राज आडे, हा राज आडे जर्सी नंबर 9, याची जो कोणी पकड करेल त्याला 21 रुपयाचा पारितोषिक. सुपर स्लिप आणि बॅक किक मारून पॉईंट मारण्याचा प्रयत्न, पॉईंट का लागत नाही. बघूया राज आडे आपल्या संघासाठी काय करू शकतो. आणि मध्ये जर्सी नंबर 9, 9 के मुकाबले 9. पुणे संघाचा हा खेळाडू आलेला चढाई करून कल्पेश्वर संघावर. सुंदर अशी कडपदेव. हा तो राज आडे, याची जो कोणी पकड करेल त्याला 21 रुपयाचं पारितोषिक पुणे संघाला. सुंदर पॉईंट मारण्याचा प्रयत्न राज आडेचा, पॉईंट का लागत नाही. बघूया आपल्या संघासाठी काय करतो राज आडे. आणि रिकामा हाता संघ कडपदेव 30 पॉईंट आणि पुणे संघ हा 7 पॉईंट.
अरे तू करणार.
हा जर्सी नंबर 22 चांगली सुंदर अशी चढाई घेऊन आलेला कल्पेश्वर संघावर. बघूया आपल्या संघासाठी काय करू शकतो. आणि सुंदर पॉईंट मारण्याचा प्रयत्न हंपा. आणि पुन्हा हा राज आडे, पुन्हा हा राज आडे चढाई करून गेला पुणे संघावर. बघूया आपल्या संघासाठी काय करू शकतो. स्लिप मारून पॉईंट मारण्याचा प्रयत्न. सुपर डॉजिंगमध्ये स्लिप मारून बॅक किक म्हणून मारतो, बघूया. आणि परत रिकाम्या हाताने पुणे संघाचा खेळाडू जर्सी नंबर 1, चांगली सुंदर अशी चढाई आणि बघूया काय होतो.
कोई बात नहीं.
पुश मारलेला आहे प्रफुल्ल राठोडने, सिंगल पुश मारलेला आहे. प्रफुल्ल राठोडचे हार्दिक हार्दिक स्वागत. आणि एक बरोबर कल्पेश्वर खात्यामध्ये. हा राज आडे, राज आडे हा सुपर डॉजिंगमध्ये पॉईंट मारण्याचा प्रयत्न, स्लिप मारून पॉईंट का लागत नाही. बघूया आपल्या संघासाठी काय करतो राज आडे. आणि
रावले अरे. ए, लेट का मारू रे?
हा राज आडे. 31 प्लस 11, 31 गुण कडपदेव कल्पेश्वर क्रीडा मंडळाचे आणि पुणे संघाचे 11 गुण. आणि पुन्हा जर्सी नंबर 9 राज आडे. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. टच करतो आणि बघूया काय करतो राज आडे. हा पुणे संघाचा खेळाडू, सुंदर अशी खेळाडूच्या पुण्याची. हा जर्सी नंबर 9 विकास जाधव.
दिलाय पुन्हा छे ये.
चांगली चढाई घेऊन गेलेला आहे पुणे संघावर. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. आणि हा प्रेक्षक कृपया शांततेत. हा पुणे संघाचा खेळाडू चढाई करून गेलेला आहे 2 नंबरचा.
हॅलो, हा प्रफुल्ल राठोड, चांगली अशी चढाई, जर्सी नंबर 7, सुपर चांगला असा खेळाडू कल्पेश्वर संघाचा. पॉईंट मारण्याचा अतूट प्रयत्न, पॉईंट काही लागत नाही आणि रिकामात आपल्या राऊंडमध्ये. हा जर्सी नंबर 2, पुणे संघाचा खेळाडू.
चल भाई बेटा, जंप मार, जंप मार.
चांगली सुंदर अशी चढाई.
जंप मार बघ मी.
बघूया.
खतरनाक रे.
सुंदर राज आडेने छान.